नाही श्री सोमेश्वर गणेशोत्सव सो मंडळ रंगार गाल्ली एकशे तीस वर्षापासून सार्वजनिक गणेश सुरुवात संगमनेरमध्ये या सोमेश्वर मंडळाच्या माध्यमातून झाली आणि आजपर्यंतची इथली प्रथा परंपरा होती का जो या संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिधी असतो त्याच्या हस्ते त्याची विसर्जन मिरवणुकीची सुरुवात केल्या जाते तेव्हा निश्चितच या संगमनेरच्या तमाम मायबाप जनतेने जे प्रेम दिलं त्या प्रेमामुळं आज या मला मान मिळाला असं मी समजतो परंतु दुर्दैवाने काही राजकारण बी या ठिकाणी जाणवलं यापूर्वी कधी झालं नाही परंतु आज जाणवल्यामुळे थोडं मन सुद्धा व्यथित झालं एक जर सामान्य मुलगा जर आमदार झाल्याचं काहींना पावत नसेल दुखवत असल तर निश्चितच परंतु कुठलाही मानपान न ठेवता एक गणेश भक्त म्हणून यापूर्वी आमदार नसताना सुद्धा पूर्ण दिवस दिवसभर मी विसर्जन मिरवणुकीमध्ये थांबलेलो आहे त्यामुळं निश्चितच मंडळाचे आमच्या अध्यक्ष असल रोशन असल आमले व त्यांचे सर्व सहकार्य असल त्यांनी चांगल्या पद्धतीने हे केलं परंतु दुर्दैवाने काही जणांनी त्याच्यामध्ये प्रकार केला मी मानपण न ठेवता एक गणेश भक्त म्हणून आज इथं आलो होतो आमदार म्हणून मला बोलवलं होतं परंतु आल्यानंतर जाणवलं की आपल्याला आमदार म्हणून नाही तर एक गणेश भक्त म्हणूनच इथं येणं योग्य आहे आणि त्यानुसारच मी आलो आधी समाधानी आनंद आहे की अशी परंपरा पुढं चालू राहिली परंतु आता तरुणांच्या हातामध्ये दिल्यानंतर तरुणांनी यावर्षी या मंडळामध्ये चांगल्या पद्धतीने नवीन उपक्रमाच्या माध्यमातून पुन्हा सुरुवात केली आहे तेव्हा निश्चितच आनंदाची गोष्ट आहे